अखिल भारतीय ग्राहक पंचायत समिती करवीर यांच्या वतीने देवी पार्वती हायस्कूलमध्ये विद्यार्थी व विद्यार्थ्यांना अखिल भारतीय ग्राहक पंचायत समितीचे माननीय योगेश तिवले आणि पूजा आरडे यांनी आजच्या कलियुगामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्या गोष्टी खरेदी करताना घ्यायची काळजी आणि त्यापासून होणारे फायदे या विषयावरती मार्गदर्शन केले. यामध्ये ग्राहकांवरती अन्याय होत असेल तर त्यांनी रीतसर तक्रार कोणाकडे केली पाहिजे आणि त्यापासून त्यांना त्याचा चांगला लाभ होईल आणि अन्यायाविरोधात तक्रार दाखल केली तर त्याला कोणत्या प्रकारे न्याय मिळणार या विषयावर मार्गदर्शन योगेश तिवले सर यांनी केले. प्रास्ताविक हायस्कूलचे साखळकर सर यांनी केले. या कार्यक्रमांमध्ये मुलांना मार्गदर्शन मुख्याध्यापक RB Devane sir यांनी केले. यामध्ये शिवाजी दिंडे, विक्रम पाटील, विमा पॉलिसी प्रतिनिधी हनुमंतराव पाटील, चौगले मॅडम, पवार मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार मुख्याध्यापक RB Devane यांनी मानले. विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी होणाऱ्या फसवणूकविषयी अनेक प्रश्न योगेश तिवले सर यांना विचारले. त्याचे उत्तर त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिल्याने विद्यार्थी विद्यार्थिनीत समाधान व्यक्त झाले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे.